1 किलो तिखट काढायला समजा इतका.
हं?
1 किलो तिखट काढायला.
आता 2 किलोच्या पुढं होईल.
आता हे 1.5 किलो ते हे 2.5 किलो सगळं होईल ना.
बरं.
2.5-3 किलो होणार आहे.
सोपं कुठलं वाटलं?
हे सोपं.
नाही, सोपं हेच आहे.
ताबडतोब मसाला म्हणजे मसाला, कांदा बी तयार.
सोपं खरंच छान म्हणजे तिखटालाच कलर जास्त छान आहे.
आणि आपलं ते प्रमाण पण वेगळं आहे.
आपण हे मसाल्याचं प्रमाण कमी घेतो आणि मिरचीचं म्हणजे धने आणि ते जास्त घेतो.
प्रमाण पण
यांनी बाकीचं जास्त घेतलंय.
पण आपण तिखट जे टाकलंय ना त्यालाच कलर खूप छान आलाय आणि हे सुद्धा छान वाटायला मस्त.
हिला
तिळाची पद्धत वेगळी आहे, पुन्हा ही वेगळी,
आता
खूप सुंदर वाटत.
आताच केलाय मी
बरं, फरक काय वाटतो ते सांगा आता. तुम्ही करण्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक काय?
सोपी एकदम
सोपी आहे. खूप सोपी आहे.
आम्ही करतो ते खूप अवघड आहे आणि तुम्ही खूप सोपी पद्धत आहे तुमची.
सोपी
सोप्या पद्धतीने छान.
ताबडतोब समजा तयार एका दिवसात.
हं?
4 घंटे, 4 तासात
मला कांदा भाजण्याची पद्धत खूप आवडली.
हो, कांदा भाजण्याची.
मसाला तयार.
कांदा भाजण्याची पद्धत आवडली ना. आपण जे मिरच्या भाजून घेतो का, ते हे तिखट जे भाजून टाकले ती एक पद्धत मला
ते पण छान आहे.
ती पद्धत हो.
आवडली.
खोबरं पण छान, तेल निघेपर्यंत हे केलं ना.
खूप छान.
कसं भाजलं म्हणजे खोबरं?
निघेपर्यंत त्याच्यातलं तेल निघलं खोबरं सुटेपर्यंत.
तेल निघेपर्यंत. मग तेल टाकून भाजलं का बिना तेलाच भाजलं?
नाही, बिना तेलाचं.
बिना तेलाच भाजलं.
खूप छान वाटलं खरंच.
धन हां.
कोणी पण बिना तेलाचं भाजत, पण ठिसून ठिसून भाजिलं ना तर ते अर्ध काही भाजत काही नाही.
अच्छा. धने कसं भाजले बरं? करपले का भाजले?
भाजले भाजले,
भाजले
एकदम भाजले, करपले नाही, करपले नाही आणि कोरडा एकदम काळपट होईपर्यंत भाजले.
काळा कलर झाला. चॉकलेट.
आपण घेऊन बघितले, त्याचे दाणे असे काळपट दिसले आणि असा काळा कलर येईपर्यंत भाजले.
हं.
हा,
हातावरती घेतला का असं सहज हे होतो, चुरगळून बघितले ठुसून ठुसून.
हं. अच्छा.
आम्ही एवढे धने भाजत नव्हतो असे काळे होईपर्यंत. आम्ही थोडासा सेंट आला की लगेच काढून घ्यायचं, पण याला असा काळपट कलर येईपर्यंत भाजले.
वासाचा काही संबंध नाही, समजा भाजण्याची
बरं.
तर भाजण्याची पद्धतच एकदम खूप छान आहे. आम्हाला आधी वाटायचं खूप काळपट भाजले की मसाला करपणार, त्याची चव बदलणार, पण ह्याच्यामध्ये तसं काहीच नाही झालं.
हं.
उलट सेंट त्याचा खूप छान येत राहील.
ओके. आणखी काय सांगता येईल? आणखी काय सांगताय?
आणि कांदा कांदा तर आम्हाला वाटलं कोरडा केल्याशिवाय, वाळवल्याशिवाय कांदा टाकतच नाही मसाल्याला, तर ते सगळं त्या ओल्या कांद्यामुळे सगळा मसाला आमचा खराब होईल.
हं.
कुणी आम्हाला मागितलं तर आम्ही 2 दिवसाचा टाइम घ्यायचा त्याच्याकडनं कांदा सुकवण्यासाठी. पण आधी कांदा भाजण्याची एवढी पद्धत भारी आहे की नाही, असं ते भाजूनच त्याचं सगळं तेल निघून जातं आणि कांदा त्यामध्ये तसं टाकता येतो.
हं. हं.
आणि आम्हाला हे पण कळलं, ताजा कांद्याची चव पण चांगली राहते. तो सुकलेला कांदा तर काही पण होऊ शकतो, काडी कचरा तुम्ही जाऊ पण शकतो. आणि असा कांदा स्मेल पण छान येतो कांद्याचा
अच्छा.
खरंच छान.
भाजताना.
बरं.
नाही, पण हे जे तिखट आहे ना, आपण आता हे तिखट जे भाजलंय ना, मला वाटलं तिखट आपण एवढं मोठं तेल टाकलं होतं, तिखट टाकल्यावर अति ठसका उठल, पण ते अजिबात उठला नाही.
ठसका उठेल. हा
ही पद्धत खूप छान आहे.
हा, ते मस्त
आणि मिरच्या भाजता वेळेस आपल्याला किती ठसका लागतो, पण आपण तिखट टाकून सुद्धा ठसका लागला नाही. ही टीप फार भारी एकदम.
हम्म.
खरंच मस्त हा सर, नंबर 1.
ओके, चला, thank you.
त्याच्यात परत काय झालं, तेल काय मसाले तळायचे काय नाही तळायचे, हे पण वेगळी पद्धत आहे ना.
आता सोयाबीनचं एक दाखवलं तर फार चांगलं होईल.
आपण सगळेच मसाले तळतो.
अगं सोयाबीनचं कुणीतरी जाऊन आणून घ्या, आपल्याला शिकायला मिळेल इथं.